गाईज, तर पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे मालवणला आणि आता मी तुम्हाला आमच्या रूम टूर करणार आहे. आमची मालवणची रूम आम्ही कशी घेतलेली आहे. तर पुढचे 2 दिवस आम्ही इथेच थांबणार आहे. तर चला, आम्ही तुम्हाला रूम टूर करते. तर पहिले लगेच फ्रंटला म्हणजे एंटर केला गेला, इथं वॉशरूम आहे. वॉशरूम इथंच आहे आणि छान वॉशरूम आहे. <laughs> बाकी काय बोलू, वॉशरूमबद्दल काही बोलू शकत नाही. छान तर छान. तर हे बघा, इथे पेंटिंग्स आहेत. इथं लगेच स्टँड. I don't, मला माहीत नाही बरं ही चप्पल स्टँड असते काय असते, बट मी ठेवलं तिथं आहे जागा मोकळी तर. आणि हा आमचा बेड आणि इथे आहे TV, वरती त्याच्या AC आणि असा रूम. आणि the best part of this room, इथनं दिसतो समुद्र. ही गॅलरी आहे रूमची, मस्त. पुढचे 2 दिवस तुम्हाला फक्त मालवणचे ब्लॉग बघायला मिळणार आणि मी सध्या काय टाकू शकलेले नाही आहे, कारण की इकडं रेंज खूप रेंजचा प्रॉब्लेम आहे. तर पुढचे 2 दिवस तुम्हाला नक्की टाकते. आणि आता बघू, आता बाहेर जाऊन बघते नाही काय करते आणि काय चाललं आहे यांचं. तर मला फ्रेश व्हायचं पहिलं, कारण की ना एवढी गरमी इथं मेकअप तर काय करावंच लागणार नाही, कारण की मेकअप पूर्ण ब्लॅक पडून जातोय गरमीमुळे. तर चलो चलते, बाय बाय. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye bye.